आमच्याकडं खांद्याला भावकी असते, तुमच्याकडं? म्हणून तर सांभाळावी लागते. कोण सांभाळतंय महाराज? ती खांद्याला लागती म्हणून सांभाळावी, चौघ तरी सांभाळावी लागते ती. कशाला लागतात? खांद्याला. आमच्याकडं खांद्याला भावकी असते, तुमच्याकडं? आमच्याकडं माणसाला मेल्यावर जाळत्यात, तुमच्याकडं? सहज विचारलं महाराज बरं का. तर ती अशी भावकी असते खांद्याला. आता भावकी तुमची माझी नाथबाबाची भावकी, ती भावकीच. अहो ते नाथबाबा गतप्राण झाले तर त्यांचं मृतदेह खांद्यावर आहे आणि ते चौघ भावकीच्या एकामेकाला बोलत होते. पहिला म्हणला दुसऱ्याला, लय भजन केली लय, हा अशी लोक यायची कीर्तनाला, सगळं वाटू वाटू दिलं, लेकरा बाळाच्या तोंडचा घास पैठणला खाऊ घातला, काय भेटलं? सगळं गेलं आणि शेवटी आलं आपल्याच खांद्यावर. लय कीर्तनात सांगायचे इमान येतोय इमान येतोय, कशाचं इमान येतोय आपल्याच खांद्यावर. दुसरा म्हणला खरे मलाही कीर्तन वाटून ऐकायचं, माळबीळ घातल्यावर इमान येतं काय की, पण आता वाटत नाही येतो बितो म्हणून. आता एवढं परमार्थ करून बी आपल्याच खांद्यावर चालले, काय भजन करण्यात मजा आहे, त्याच्यापेक्षा आपलं बरं आहे ना. तिसरा म्हणला खरंय बाबांनो तुमचं, एवढं सगळं लुटवलं देवाच्या नावात पण काही फायदा झाला नाही. मला वाटलं जगत्याला अजून 10-15 वर्ष, पण काही जगले. चौथा म्हणला गपाला कानू, जीव गेलाय म्हणून तरी सोडा, काय त्यांना ऐकू जाणार आहे का? पहिला म्हणला ऐकू जात नाही म्हणून तो बोलायचं. शेवढं सगळं बोलूस तर नाथबाबा तिरडीवर उठून बसले. नाथबाबा म्हणले सगळं ऐकलं बरं, सोडा खाली. तुम्ही फक्त विचार करा चिकलठाणकर, तुम्ही ज्याला खांद्यावर घेतलं ती उठून बसलं, तुमची अवस्था काय होईल? त्यांचं सुद्धा पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळं इठल इठल करीत होतं. ह्यांना जिंदगीत पहिल्यांदा देव दिसला महाराज बरं का. आज म्हणले मला बोलला असताच सहन केलं असतं, तुम्ही माझ्या नामस्मरणाला कमी ठरवलं, तुमच्या खांद्यावर जावा इतका लाचार मी. नाथ बाबा उड्या मारीत घरी वर्षभर जगले, पुढच्या वर्षी षष्टीलाच पुन्हा एकदा गतप्राण झाले. पण घरातले म्हणले डॉक्टर जरा मोठा बोलवा यावेळेस, खरंच गेल्यात का बघा. ते मधीच उठत्यात महाराज बरं का. हा यावेळेस एमडी बोलावला, चेक केलं, गतप्राण झाले बाबा ठीक. तिरटी बिरटी बांधली, अंत्ययात्रा निघाली, पोरगम पुढं मडकं बिडकं घेऊन अंत्ययात्रा पैठणच्या मधोमध यायला लागली. मधीच 2-4 म्हाताऱ्यांनी कालवा काढला. सुरुवातीला ज्याचा खांदा लागलाय शेवटपर्यंत त्याचाच खांदा लागतो, तुम्ही मध्येच खांदेकरी बदलल्यात मोक्ष मिळणार. मग आता गेल्या वर्षीचे खांदेकरी शोधाय गाव गेलं. त्या गेल्या वर्षीच्या खांद्याकडे जाऊन म्हणले हा नाथ बाबा गेल्यात. ते म्हणले सांगू नका, खांदा द्यावा लागतंय. ते म्हणले वर्षभर झालं झोपलंय, रातचं उठू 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 दचकतोय, जगून मेल्यासारखं झालंय, काय खांदा बिंदा देत नाही जिंदगीत कुणाला आता. गावकरी म्हणले खांदा द्यायचा असेल तर गावात राहायचं नाही तर गाव सोडायचं. ते म्हणले दोन्ही कोण पंचायतच आहे. मग चौघांनी गुप्त मीटिंग गुवाहाटीला घेतली, आपलं सॉरी गुप्त मीटिंग घेतली महाराज, ते शब्द चुकून निघाला महाराज. त्याशी गुप्त मीटिंग घेतली चौघांनी आणि चौघांनी ठरवलं काय बी झालं बोलायचं, खांदा दिल्याशिवाय तर पर्याय नाही, गावात राहायचं म्हणलं फक्त काय करायचं, तोंडानं तर नाहीच, मनातनं सुद्धा बोलायचं नाही. काय सांगावं, मनातलं ऐकू गेलं पुन्हा उठायचं, हा गप जायचं आणि गप यायचं. फिक्स झालं. खांदेकरीने खांदा दिला, गावाच्या मध्यापर्यंत अंत्ययात्रा गेली. एका म्हातारीची लेक इती जाती लालती नांदाय चालली होती. इती जाती कळतील माय तुम्हाला? माय हो का, तुम्ही माझ्या पार्टीच्या आहे म्हणून तरी बोला, ह्यांच्याकडनं माझी अपेक्षाच मेली महाराज. ही निस्ती मड्याला बसल्यावर बसल्या बॉल. तुम्ही तरी आपल्या चेहऱ्यावर आनंद दुःख काहीतरी दाखवा आहे की नाही. बस कसं असते बरं माय, आपल्याला कुठं बोलायला शिकवावं लागतं का महाराज? नवरा बायकोचं भांडण झालं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण बाळ सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. बोलतो माय आपण बोलतो. लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही, हे बोलतात त्याचं कारणच तुम्ही आहे. तुम्हाला लेख म्हणून सांगते दादा, बायकाला काही स्वा लागत नाही, दोन शब्द प्रेमानं बोलत जा. हा लय सहन करतात रे बिचाऱ्या, सासून बोलाव, सासऱ्यानं बोलाव, जावन बोलाव, नंदेन हिनवाव, अख्ख्या जगान त्रास द्यावा, पण नवऱ्यान म्हणाव सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळे संकट एका पायावर सहन करते, तिला नवरा चांगला भेटला पाहिजे. काय लागत नाही बायकाला, खरं नाही ग माय? चिकलटांच्या बाया खरं नाही ग? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर येईल, आपलं झाल्यावर येईल अक्कल मला. हा उग तुम्हाला नवरा आहे म्हणून विचारते तर तुम्ही लय भाव खायला लागल्या, खरं आहे का नाही? संसारात कोण शाणा लागतो? मालक लागतो का नाही? आमचं बी तसंच आहे माय, जसं तुमच्या संसारात मालक शाणा लागतो तसं आमच्या परमार्थात बी मालकच शाणा लागतो. विठेवरच्या मालकासारखा निर्भीड मालक आम्हाला भेटला की आम्हाला मृत्यूचं सुद्धा भय वाटत नाही, कारण आम्हाला माहित असतं तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी. मी नाही म्हणत, ज्ञानोबाराय म्हणतात जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सहन करते, तसं प्रेम विठेवरच्या मालकाचं भेटलं की दुःखाला बळ देतं मला. मग काय, मागे पुढे उभा आहे आली आघात. विठेवरच्या मालकासारखा बाप भेटल्यावर माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. बरं आमचा देव असा साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. अहो तुकोबाच्या आधी तुकोबाच्या बायकोसाठी विठ्ठल आला.
तुकोबारायांच्या अगोदर आवलीसाठी परमात्मा आला. लय ताकद आहे माय तुमच्यात, लय लय गोड आहे माय तुम्ही. चिकलठाणच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे गे, आई शपथ लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना लय गोड आहे का तुम्ही. तशा आवली माता पण बोलायच्या, पण त्यांच्या इतकी ताकद कोणात नव्हती. काय आवली माता. तुकोबाला दोन बायका, रखमान जिजाबाई. जिजाबाईचंच नाव आवली, खरं नाव जिजाबाई. दोन बायका होत्या तुकोबाला. लय कान देऊन ऐकू नका, त्यांनी काय हौसने केल्या नाही. पहिली रखमा, तिला बाळ होईना म्हणून आई बापांना हट्टा खातर दुसरी करायला लावली. पण देवाचं गणित इतकं बेकार चिकलठाणकर, दुसरी बायको केल्यावर दुसरीच्या अगोदर पहिलीला लिकरू झालं. देव बी असली मजा घेतो महाराज संसाराची. दोन बायका होत्या तुकोबाला, रखमान जिजाबाई, दोन्ही श्रीमंता घरच्या. ही आवली जी म्हणतो ना आपण, गरीबाची पोरगी नव्हती दादा. पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. 3600 एकर ऊस होता चिकलठाणकर. किती एकर? हा, 3600, 3600 एकर ऊस होता, तरी बाप भजन करीत होता. 1.25 एकर ऊस आहे तरी मारुतीच्या असा पाया पडतो. 1.25 एकरावर. अरे त्यो बी पेटन, चप्पल बिप्पल काढ, आतमध्ये जा, मस्तक बिस्तक मार. लय लोकाला अहंकार झालाय आपल्या तर. आपलं तर कसं झालंय, पिकत तिथं. आपण लय श्रीमंत माणसं आहे. श्रीमंत म्हणजे पैशाचं नाही म्हणत आहे मी. हे बघा, पंढरपूर पश्चिम महाराष्ट्रात आहे बरं का. हाकेच्या अंतरावर पंढरपूर आहे आपल्याला, हाकेच्या अंतरावर तुळजापूर आहे, हाकेच्या अंतरावर अक्कलकोट आहे, हाकेच्या अंतरावर आरण आहे, हाकेच्या अंतरावर तेर आहे. सगळे संत मंडळी आपल्या अशी जवळपास आहे. असं अवघड काय आपल्याला नाही. त्याच्यामुळे आपलं काय झालंय, आपण क्रुझर करून महाराष्ट्राच्या बाहेर पालतो पडतो, पण पंढरपूरला जात. तुम्हाला पंढरपुराची ताकदच कळली नाही दादा अजून. तुम्ही जिकडं फिरता ते नंतर आहे सुरुवात. आपण लय भाग्यवान आहे की आपल्याला हाकेच्या अंतरावर पंढरपूर आहे दादा. पंढरपूर जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. एकमेव गाव आहे मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर.